नमस्कार, कथा मराठी चॅनलवर तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. Tuhi re majha mitwa ह्या मालिकेत आज आपण पाहणार आहोत. इथे राकेशने एका गुंडाला म्हणजे लोखंडेला आणलेलं असतं. त्याने याच्या अगोदर अर्णववरती हल्ला केलेला होता. त्याच गोष्टीचा फायदा घेत त्याला तिथे तो आणतो. पोलिसांनीही त्यालाच पकडून आणलेलं असतं, कारण पोलिसांना ज्या फोनचा नंबर लोकेशन ट्रॅक झाला तो लोखंडेचा असतो आणि त्यानुसार आता लोखंडेनेच हा हल्ला घडवून आणला असं राकेशने सगळ्यांसमोर सिद्ध केलेलं असतं आणि पोलीसही त्याला तिथे घेऊन येतात. तो तयार होत नसतो, तर याच्या अगोदर तिथे राकेशने जाऊन त्याला सगळे पुरावे दाखवलेले असतात. आत्ता जरी तू हल्ला केलेला नाही तर तू आधी केलेला आहे हे मी सिद्ध करेल आणि तुला जेलमध्ये टाकेल, तुला आता ॲक्टिंग करावीच लागेल मी सांगितल्याप्रमाणे. तर तो लोखंडे नकार देत असतो हे सगळं स्वतःच्या डोक्यावर घेण्यासाठी. राकेश मात्र त्याला ब्लॅकमेल करू लागतो. याच्यापेक्षा जास्त मोठी शिक्षा तुला मी भोगायला लावू शकतो जर तू आत्ता हे सगळे गुन्हे स्वतःच्या डोक्यावर घेतले नाहीस तर. लोखंडे विचारत असतो, तुम्ही असं सगळं माझ्यासोबत का करताय? तर राकेश सांगतोय, मी सांगतोय तेवढं करायचं, मलाही त्याचा बदला घ्यायचा आहे म्हणून मी त्याच्यावर हल्ला केला आणि आता तुला हे मी केलं आहे असं सगळ्यांसमोर सांगावं लागेल. तो नकार देत असतो, मी हे सगळं मान्य करणार नाही आणि तुम्ही मला कितीही जबरदस्ती केली तरीही करणार नाही. मग राकेश चिडलेला असतो. राकेश त्याच्या कानाखाली सनसनीत मारतो आणि त्याला सांगतो, याच्यापेक्षाही भयंकर अवस्था तुझी मी करेल जर तू माझं काम ऐकलं नाही तर. आता इथे तो राकेशच्या तालावर नाचायला तयार झालेला असतो. राकेश अर्णवकडे पाहून हसत असतो, कशी वाटली माझी चाल असं म्हणत खुणवत असतो. इथे पोलिसांनी त्या गुंडाला ताब्यात घेतलेलं असतं. राकेश त्याची जाऊन कॉलर पकडतो, हे तू का केलं सांग. तर तो सांगतो, माझा खूप मोठा अपमान यांनी केला होता, त्याचा बदला घेण्यासाठी मी हे सगळं केलं, अशी कबुली तो तिथे देतो. आणि मग त्या केटरिंगवाल्या बाईलाही विचारलं जातं, हाच तो का ज्याने तुला काम सांगितलं? राकेश तिच्याकडे पाहतो आणि खरं तर याने अगोदरच सेटिंग लावून ठेवलेली असते. त्या बाईला पळून जा सांगितलेलं असतं, जर पकडल्या गेली तर लोखंडे नावाच्या व्यक्तीचं नाव सांगायचं असंही त्याने तिला फिट करून ठेवलेलं असतं. त्यानुसार ती मुंबई सोडून जायला तयार असते आणि पकडल्यानंतर लोखंडेचं नाव घ्यायचं असं राकेशने सांगितल्याप्रमाणे ती तिथे बोलणार असती. आणि याच्यात काहीही चूक भूल झाली तर तुझा जीव मी स्वतः येऊन घेईल असं राकेशने सांगितलेलं असतं. त्याच्यामुळे राकेशचं जसं जसं म्हणणं असतं तसं ती बाई करायला तयार होते आणि लोखंडे साहेबांचंच नाव मी घेईल असंही ती त्यांना सांगू लागते. इकडे राकेशने जे सिम आणलेलं असतं चोरून ते लोखंडेचं असतं, तर ते सिम तो मोबाईलमधनं बाहेर काढतो. आत्तापर्यंत ज्याने जितके गुन्हे केले तितके त्या लोखंडेच्याच फोनच्या सिममधनं केले, म्हणून त्याचंच नाव प्रत्येक गोष्टीत येईल असं त्याला माहिती असतं. तो सिम कार्ड काढून तोडून टाकतो. पोलिसांसमोर इथे केटरिंगवाली जी बाई असते ती लोखंडे साहेबांचं नाव घेते. आता हे अर्णव आणि ईश्वरीला माहिती आहे की याने जबरदस्ती या दोघांच्या डोक्यावरती टांगती तलवार ठेवून कबुली द्यायला लावली आहे, पण आता करणार काय, ताईसमोर हा मोठा हिरो झाला आहे. आणि इथे तो कौतुक करत असतो की खरंच हे सगळं शक्य फक्त आमच्या अंजलीमुळे झालं. अंजलीने मनावर घेतलं. आता माझ्या भावावर ज्या व्यक्तीने हल्ला केला आहे त्याला सोडायचं नाही, नवऱ्यालाही ज्याच्यामुळे दुखापत झाली त्यालाही सोडायचं नाही. तिच्या ह्या सगळ्या प्रयत्नांनाच यश आलं. खरंच तुझं कौतुक किती करावं गं अंजली, तितकं कमीच आहे, असं म्हणत सगळ्यांसमोर तो अंजलीचं कौतुक करतो. आणि अंजली मग म्हणत असते की एवढं काही नाही, मी ठरवलं होतं की मला ते गुन्हेगार माझ्या भावावर हल्ले करणारे जेलमध्ये हवेच, म्हणून मी कंप्लेंट केली. इथे वल्लवीही कौतुक करते की खरंच अर्णव तू राजेश जिजूंचे आभार मानायला हवे, त्यांच्यामुळे तुझ्यावर झालेला हल्ला त्यांनी स्वतःवर घेतला, अंजलीनेही त्या गुंडांना शोधून तुझ्यासमोर उभं केलं. तो मग thank you म्हणू लागतो. तर राकेश लगेच म्हणतो, अरे अरे thank you कशाला, तू तर माझा जीव की प्राण आहे, तुझ्या वाचून आमच्या ह्या जगात कोणी नाही, तू आम्हाला असं thank you वगैरे म्हणू नको रे. आणि कानामध्ये कुजबुजू लागतो की तू मला पाय धरून माफी मागायला लावली ना, ह्याच गोष्टीची मी बदला घेण्यासाठी हे सगळं केलं, कसं वाटला माझा प्लॅन, असं म्हणत कानात कुजबुजतो सगळ्यांसमोर. आणि पुढे आपल्याला असं पाहायला मिळेल, अर्णव फार संतापलेला असतो, त्याला ते क्षण नकोसे होतात. आपल्या ताईसमोर आता आपल्याला काही करता येत नाही या गोष्टीचंही त्याला वाईट वाटत असतं. फक्त ताईसाठी आता हे सगळं सहन करावं लागतंय, नाहीतर असं वाटतंय त्या राकेशचा जीवच घ्यावा. आता ईश्वरी त्याला समजवत असते की बस करा स्वतःला त्रास करून घेणं, पण तो म्हणतो नाही, तुला तो त्रास देतोय ह्या घरात माझ्या डोळ्यासमोर, माझ्या ताईचाही तो विश्वासघात करतोय माझ्या डोळ्यासमोर, हे सगळं मला पाहवत नाही, इतका संताप होतोय, मला काय करावं ते सुचेना. तर ईश्वरी त्याचं मन विचलित करण्याचा प्रयत्न करू लागते, इकडच तिकडच्या गोष्टी करू लागते. एक उशी घेते आणि ती या उशीला ती सांगते की तुम्ही राकेश समजून त्याला मारा, म्हणजे तुमचा जो काही राग असेल तो कमी होईल आणि तुमच्या मनाची आग शांत होईल. तर तो म्हणत असतो काय मूर्खपणा आहे हो तिकडे. तर ती त्याला म्हणत असते नाही, तुम्ही पंच मारा एक राकेश समजून. मग तो एक दोन पंच मारू लागतो आणि खरंच त्याला हलकं हलकं वाटू लागतं. तर तो ईश्वरीला म्हणतो खरंच खूप छान आयडिया आहे ही, याच्याने मला खरंच खूप हलकं वाटलं आणि तुझी आयडिया मला आवडली. मग दोघंजणं म्हणू लागतात की आता आपल्या दोघांना एक टीम होऊन काम करावं लागेल. राकेशला आपल्या दोघांचा चांगलं वागणं, चांगलं एकमेकांसोबत राहणं पाहवत नाही ना, ह्याच गोष्टीचा आपण फायदा घ्यायचा आणि त्याला इतकं चांगलं वागून दाखवायचं, इतकं सोबत राहून दाखवायचं, त्या गोष्टीने त्याचा तीळपापड होईल आणि जळफळाट झाल्याने त्याच्या मनाची आग आणखी वाढत जाईल आणि तो काहीतरी गलती करेल आपल्या ताईसमोर आणि तो पकडला जाईल एक ना एक दिवस. आपण काहीच करायची गरज नाही, आपण ताईला जपायला हवं, ताई दोन जीवाशी आहे, असं दोघंजणं बोलत असतात. इकडे राकेश आपल्या बाळाला सांगत असतो, बघ तुझी आई किती ब्रेव आहे, त्या गुंडाला त्या राक्षसाला कसं शोधून काढलं, बाबावर ज्याने हल्ला केला, मामावर ज्याने हल्ला केला, आपल्या आई सारखंच तू पण शूर व्हायचं हं, असं म्हणत कौतुक करत असतो अंजलीचं. आणि अंजली म्हणते बस करावं, किती कौतुक कराल. तर तो म्हणतो कौतुकास्पद काम केले तर करावंच लागेल ना. मग ती त्यांना म्हणते की तुमच्या हाताला जखम झाली आहे, तुम्ही गोळी खायला हवी, थांबा मी तुमच्यासाठी पाणी आणते, असं म्हणत ती गोळी आणि पाणी आणायला किचनमध्ये जाते. आता इथे राकेश मात्र संतापलेला असतो, ह्या बिंडोकबाईमुळे आज मी पकडला गेलो असतो, इथून पुढे एवढे डेंजरस गेम खेळायला नको, माझ्या अंगाशी येईल, मी जेलमध्ये जाईल. आपण आता छोटे छोटे घाबरवायचेच खेळ खेळायचे, म्हणजे कसं आपली इंदुरी जिलेबी आपल्यापर्यंत लवकर पोचेल आणि अर्णव आणि तिला जेवढं शक्य असेल तितकं दूर दूर ठेवायचं. इकडे सकाळ झाल्यानंतर आंघोळ करून अर्णव बाहेर येतो बाथरूममधनं आणि इथे ईश्वरी त्याला पाहून म्हणते, हे काय पद्धत आहे, असं कोणी बाहेर येतं का? तर तो म्हणतो, काय आंघोळ करून कोणी सूटबूट घालून येईल का? आपल्या रूममध्ये आपण असंच येणार ना. तर ती त्याला चिडवत असते की असं नंग पुंग माझ्यासमोर येऊन उभं राहायचं नाही. तर तो म्हणतो, मग कसं राहायचं, माझी रूम आहे, मी माझे कपडे घालण्यासाठी बाहेर येईलच ना. दोघं तिथे वाद घालत असतात आणि इथे ईश्वरी त्याचे कपडे वगैरे सगळं काही रुमाल मांडून ठेवते कॉटवरती आणि तो ते सगळं पाहून म्हणतो, हे काय केलं आहेस तू? तर ती म्हणते, तुम्हाला उशीर नको व्हायला म्हणून मी तुमच्या सगळ्या वस्तू काढून ठेवल्या आहे. अर्णव म्हणतो, हा कॉम्बिनेशन कसा आहे? आणि ईश्वरी राग भरून मग किचनमध्ये निघून जाते आणि ईश्वरीने जे कपडे काढले होते तेच कपडे तो घालून तिच्यासमोर येतो आणि मग ती म्हणू लागते, तुम्हाला ते हे कॉम्बिनेशन आवडलं नव्हतं, मग का घातलं? तर तो तिला सांगू लागतो, हे बघ, काही गोष्टी वेगवेगळ्या असतात, जणू तू आणि मी पण एकत्र आल्यानंतर किती छान दिसते हे मला आत्ता समजते. दोन विरुद्ध टोकं एकमेकांसोबत जोडल्या गेल्याने चांगलीच गोष्ट घडू शकते, हो की नाही? इथे अर्णव आणि ईश्वरी अजूनही खाली आले नाही, दोघं सकाळपासून दिसले नाही म्हणून अंजली आरडाओरडा करत असते. तर राकेश म्हणतो की माझ्या भीतीपोटी ते दोघंजणं माझ्यासमोर यायला तयार नाही. आपली भीती, आपली दहशत अशीच वाढवत आणि अशीच ठेवावी लागेल, म्हणजे कसं अर्णव आणि ईश्वरीला वेगवेगळं ठेवायला आपल्याला उपयोगात पडेल आणि ती आपल्यापर्यंत लवकर पोचेल. चला तर मग चॅनलला सबस्क्राईब करा, बटन दाबायला विसरू नका, बेल आयकॉनचं लाईक करून मला सांगा माझं कसं काम वाटतंय. चला तर मग आपण पुन्हा भेटू. धन्यवाद.